नमस्कार, मी नंदिनी चौधरी. आज आपण कोथिंबीरच्या वड्या करूया. करून पहा, आवडलं तर शेअर करा, लाईक करा, कमेंट्स करा. खूप छान आणि मस्त होतात कुरकुरीत. कोथिंबीर स्वच्छ निवडून घेतले. आता आपण हे पाणी घालून स्वच्छ धुवून घेऊया. आल्याचा तुकडा, 5-6 मिरची, चवीनुसार मीठ, जिरे अर्धा टीस्पून, तीळ एक टेबलस्पून, 1 पिंच खायचा सोडा. खायचा सोडा घाला म्हणजे वड्या एकदम कुरकुरीत छान होतात. धणं जिरं पावडर 1 टेबलस्पून, हळद 1/4, हिंग पावडर अर्धा टीस्पून, लाल तिखट, 1 कप डाळीचं पीठ आणि 1/4 तांदळाचं पीठ, 1 चमचा लिंबू रस, आलं आणि मिरची मिक्सरला फिरवून घेतले. डाळीचं पीठ, तांदळाचं पीठ, तांदळाच्या पिठाने कुरकुरीत होतं, खूप मस्त होतं. तीळ, अख्खे जिरे, मीठ चवीनुसार, धना जिरं पावडर, हळद, हिंग पावडर, तिखट, खायचा सोडा. हिरवी मिरची आणि आलं. कोथिंबीर स्वच्छ धुवा, पाणी सगळं काढून घ्या आणि चिरून घ्या.
एक वाटी डाळीचं पीठ असले की 2 वाटी कोथिंबीर घ्या. आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊया. लिंबूचा रस, पहिला हाताने सगळं मिक्स करून घ्या सामान, कोथिंबीर, पीठ. ते मी 1/4 पाणी घातले. पाणी थोडं थोडंच घाला. तो एकदा छान मळून घ्या. थोडंसं हातावर तेल टाकून घ्या आणि परत एकदा मळून घ्या. एक अर्धा चमचा तेल घातले. झालं. आता आपण हे वाफवायला ठेवूया. थोडंसं तेल लावून घ्या ताटाला. हे बघा, असं चपटं आणि असं चौक असं आयताकृती करून घ्या. आता त्याच्यावर तीळ घाला. तीळ भरपूर घाला. तळल्यानंतर तीळ खूप छान लागतं. दातात येतं ना तीळ, तेव्हा खूप मस्त लागतं. तीळ घाला आणि थोडंसं प्रेस करा. पाणीला उकळी आलो. गॅस मीडियम ठेवा.
छान फुलले. गॅस बंद केले. आता आपण हे गार करून घेऊया. खूप जाड कापू नका आणि खूप पातळ पण नको. आता हे फ्रीजला एक 15 मिनिट सेट करून घेऊया. तेल कडक तापलं. आता वडी घाला. हे पहा, असे चारी बाजूकडनी छान तळून घ्या. गॅस बारीकच करा, एकदम मोठं गॅस ठेवू नका. कोथिंबीर वड्या एकदम तळून ठेवू नका, लागतील तसंच तळा, नाहीतरी मऊ पडतात नंतर. हे पहा, एकदम कुरकुरीत आणि मस्त होतात, एकदम पोकळ, खूप छान होतात, करून पहा.